आज नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी लालचक्की चौक या ठिकाणी आम्ही सगळे जमून या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी असतील, म्हणजे विभाग प्रमुख असतील, त्याच्यानंतर खाली अ, उ- अ, शाखा प्रमुख असतील, उपशाखा प्रमुख असतील आणि आम्ही सर्व नगरसेवक असेल, तर आम्ही सर्व मिळून की मराठे साहेब यांना स्वीकृत नगरसेवक पदी विराजमान करावे यासाठी आम्ही एक अ, पत्र तयार करून त्या ठिकाणी आम्ही सही दिली आहे. मराठे साहेबांची कारकीर्द मोठी आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते सक्रिय कार्यकर्ते म्हणून त्यांनी शिवसेनेशी प्रामाणिक काम केलं आहे आणि या प्रामाणिक अ, क- काम केल्याचा मोबदला म्हणून एका शिवसेनेची खरी ओळख जी आहे तर ती त्यांनी निर्माण आतापर्यंत केली आणि आज एवढ्या वर्षापर्यंत म्हणजे तीस वर्षापर्यंत ते प्रामाणिक काम करत राहिले आणि त्यासाठी आम्ही सर्व मिळून त्यांना आम्ही एक अ, स्वीकृत नगरसेवक पदासाठी जाहीर पाठिंबा देत आहोत. धन्यवाद.